नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे मी सकाळी या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. Ladki Bahin Yojana, तुमच्या प्रश्नांची उत्तरे, फॉर्म रिजेक्ट, पैसे कधी येणार, aadhaar प्रॉब्लेम. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे दिली, पण याखाली एक काही असे प्रश्न होते की उदाहरणार्थ प्रमिला गायकवाड यांनी हा प्रश्न विचारला आहे. त्यात ते म्हणताय की सर, मी प्रमिला गायकवाड बोलते. स्त्रियांचे लग्नाआधी एका बँकेत खाते असते तर कालांतराने लग्नानंतर नवऱ्याच्या तिकडे जवळपास दुसऱ्या बँकेत खाते उघडावे लागते. त्यामुळे कालांतराने पहिली बँक बंद होते आणि आपले मुख्यमंत्री साहेब सध्या महिलांच्या चालू असलेल्या खात्यात पैसे न पाठवता बंद असलेल्या बँकेत पैसे पाठवत आहेत. पण खूप वर्ष बँक खाते बंद असल्यामुळे तुम्ही पाठवलेले पैसे ती बँक कापून घेत आहे. परिणामी मुख्यमंत्री साहेबांच्या खूप साऱ्या बहिणी या योजनेपासून वंचित आहेत. तर मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती आहे की त्यांनी प्रत्येक महिलांच्या चालू असलेल्या बँक खात्यात पैसे पाठवावे, जेणेकरून प्रत्येक बहिणीला आपल्या भावाची अमूल्य भेट वेळेत मिळेल. जय महाराष्ट्र. तर अशा प्रकारचा त्यांचा मेसेज आहे आणि खूप साऱ्या महिलांचे असे मेसेज आहेत. कमेंटमध्ये तुम्ही बघितलं असेल, खाली तुम्हाला तसे मेसेज बघायला मिळतील किंवा इतर व्हिडिओ खाली खूप साऱ्या कमेंट आहेत की अनेक महिलांचे जे पैसे आहेत ते त्यांच्या अशा बँक अकाउंटमध्ये गेलेले आहेत की जिथे एक तर बँक अकाउंट बॅलन्स जो आहे तो मायनसमध्ये होतात. त्यामुळे बँकेने काय केलं, रिकव्हरी केली, म्हणजे त्यांचे जे काही योजनेचे पैसे ते सर्व रिकव्हरी करण्यात गेले, त्यामुळे महिलांना काहीही मिळालं नाही. पण आता एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे सरकारने याविषयी एक महत्त्वाची घोषणा केली. आता त्यासाठी आपण जाऊया आदिती तटकरे यांच्या ट्विटर अकाउंटवरती. इथे त्यांनी या संदर्भात माहिती दिली, ही ती माहिती आहे. यात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या म्हणतायत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बँकांनी कपात करू नये. महिला व बाल विकास विभागाकडून बँकांना सूचना देण्यात आलेल्या आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणासाठी कपात करू नये अशी सूचना सर्व बँकांना देण्यात आली आहे. लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असले तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाही. कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्यांचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे असेही निर्देश बँकांना दिले आहेत. लक्षात घ्या, तुमचे अनेक वर्षापासून खाते यूज केले नसेल आणि म्हणजे तुम्ही यूज केलं नसेल आणि ते खातं मायनसमध्ये गेल्यामुळे त्यांनी बँकेने जर गोठवलं असेल किंवा बंद केलं असेल तरी ते खातं आता पुन्हा चालू करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे ज्या महिलांना काळजी होती की आता aadhaar DBT तर जुन्या बँक अकाउंटला लिंक आहे, त्यात पैसे आले तर आता काय करायचे, ते खातं आपलं तर बंद आहे, किंवा आपल्याला पैसे मिळणार नाही, ते मायनसमध्ये गेलेल्या बॅलन्समुळे ते मिळणार नाहीत असंही त्यांना वाटलं होतं. तर ते आता चिंता मिटली आहे. तुम्हाला तुमचे जे काही या योजनेचे पैसे आहेत ते त्याच अकाउंटमध्ये तुम्हाला मिळतील आणि बंद झालं असेल खातं किंवा गोठवण्यात आलं असलं तरी ते चालू करण्याची सूचना सरकारने दिली आहे. जर कोणत्याही बँकेने तुम्हाला तुमचे पैसे दिले नाही किंवा सांगितलं की तुमचं अकाउंट बॅलन्स जे आहे ते मायनसमध्ये गेलं होतं आणि पैसे दिले नाही, तर तुम्ही आदिती तटकरे यांचा हा मेसेज त्यांना दाखवायचा आहे ट्विटरवरती. याची लिंकसुद्धा मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला शेअर करेल. तुम्ही डायरेक्टली या लिंकवरती जाऊन हा त्यांचा जो काही ट्विट आहे ते ओपन करू शकता आणि हा फोटो त्यांना दाखवू शकता किंवा हे ट्विट त्यांना दाखवू शकता की सरकारकडून अशी घोषणा करण्यात आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे आता तुम्हाला तुमचे पैसे मिळणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. जरी जुनं अकाउंट असलं, बंद पडलेलं असलं तरी ते अकाउंट पूर्ववत चालू करण्याची सूचना सरकारने दिलेली आहे.